नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
संपूर्ण महाराष्ट्रात राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. firangai tarun mandal kalemala natepute यांच्या वतीनेही kalemala येथे विविध सामाजिक कार्यक्रमांसह राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. 29, 30 आणि 31 मे या 3 दिवशी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दिनांक 29 मे 2025 रोजी vijay rupnavar patil यांच्या सुश्राव्य व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पंचक्रोशीतील अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. आपल्या सुश्राव्य व्याख्यानाने vijay rupnavar patil यांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले होते.
त्यांनी भेटायसाठी यशवंतराव गेले आणि भेटण्यासाठी यशवंतराव गेल्यानंतर यशवंतरावांनी विचारलं, बाबा तुम्ही काय एवढ्या म्हातारपणात इकडे आलात? तर त्यांनी म्हणले, आम्हाला काय आदेश दिला मध्ये आम्ही आलो, आम्ही स्वामी भक्त आहे, भक्ती आहे, स्वामी निष्ठा आमची गादीची आहे, तुम्हाला काय बेईमान राहिलं तरी चालतंय. त्यांनी म्हणल्यानंतर यशवंतरावांची.
दिनांक 30 मे 2025 रोजी 30 जणांनी 30 झाडे लावून झाडे लावा झाडे जगवा हा संदेश समाजाला दिला. फक्त झाडे लावली नाहीत तर ती जोपासलीही जाणार आहेत आणि या 30 जणांचा पुढच्या वर्षी सन्मान करण्यात येणार आहे. दिनांक 31 मे 2025 रोजी सकाळी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर लहान मुलांची वक्तृत्व स्पर्धा पार पडली. या स्पर्धेला मुला-मुलींनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला.
एकटीने राज्यकारभार करण्याचे ठरवले. याच संधीचा फायदा घेऊन राघोबा पेशवे 50,000ची फौज घेऊन अहिल्यादेवींच्या साम्राज्यावर चालून आला. परंतु अहिल्यादेवींची दूरदृष्टी बघा ना, त्यांनी राज्यातील महिलांना संघटित करून त्यांना तलवार चालवणे व इतर युद्धकला शिकवल्या. अखंड हिंदुस्थानातून पहिली महिलांची फौज तयार करणाऱ्या जर कोणी असतील तर त्या अहिल्यादेवीच होत्या, त्या अहिल्यादेवीच होत्या. अहिल्यादेवी म्हणायच्या.
सायंकाळी 4 वाजता londhe-mohitewadi, lonand, fadatari व पंचक्रोशीतील gaji आणून gaji dhol हा धनगरी संस्कृती जोपासणारा कार्यक्रम पार पडला.
यानंतर जेवणासह कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी firangai tarun mandal काळेमळ्यातील सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहात आणि आनंदात पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करण्यात आली.